नीटच्या परीक्षेत पैसे खाण्याचा प्रकार घडलेला आहे. महाराष्ट्रावर अन्याय करणारी ही परीक्षा रद्द झालीच पाहिजे, अशी मागणी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली आहे. काही विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क दिल्यामुळे विद्यार्थ्यांवर अन्याय झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील मुलांना कुठल्याच वैद्यकीय कॉलेजमध्ये प्रवेश मिळणार नाही. याविरुद्ध आम्ही नक्कीच संघर्ष करू, असे आश्वासन वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले आहे. संबंधित पालकांनी वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांना अशा आशयाचे निवेदन दिले आहे.
नाही, आज त्यांनी नीटची परीक्षा दिलेली आहे परवा, त्या मुलांचे पालक मला आज भेटले आणि त्यांनी अतिशय धक्कादायक माहिती मला दिली. काही वर्तमानपत्रामध्ये मी त्या बातम्याही वाचल्या होत्या की परवा झालेल्या नीटच्या परीक्षेमध्ये इतकी मला वाटते पैसे खाऊनच या परीक्षा झाल्या असतील असं मला वाटतंय. कारण गेल्या वर्षी फक्त 720 पैकी दोनच विद्यार्थी या देशात आलेले होते. आता एवढी त्यांनी संख्या वाढली आणि ग्रेस मार्क दिलेले आहेत. या निकालामुळं महाराष्ट्रातल्या कुठल्याही मुलाला महाराष्ट्रामध्ये MBBSचा सरकारी हॉस्पिटल, सरकारी कॉलेज असतील किंवा खाजगी असतील, तर एकालाही प्रवेश मिळणार नाही. असा अतिशय महाराष्ट्रावर अन्याय करणारी ही परीक्षा आहे. ही तात्काळ रद्द झाली पाहिजे असं आम्ही महाराष्ट्र शासनाकडनं त्या NMCला कळवणार आहोत आणि तात्काळ त्यांनी परीक्षा रद्द करावी असा मी महाराष्ट्राचा वैद्यकीय शिक्षण खात्याचा मंत्री म्हणून आणि आमच्या महाराष्ट्राची ही भूमिका आहे. कारण अशा पद्धतीनं जर होणार असेल, दोन दोन तीन तीन वर्ष आई वडील आणि पालक मुलाच्यासाठी खस्ता खात असतील, दोन दोन वर्ष ती मुलं कष्ट करत असतील, तर अशा रीतीनं त्यांच्यावर अन्याय होणं हे अतिशय गैर आहे, चुकीचं आहे. यासाठी आम्ही प्रसंगी न्यायालयात सुद्धा जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि मला वाटतं ही परीक्षा रद्दच झाली पाहिजे, याशिवाय दुसरा कोणताही आज आपल्यासमोर पर्याय नाही. आज सेंटरमध्ये ते इतकी ग्रेस मार्क्स दिलेले आहेत आणि त्या मुलांना उत्तीर्ण केलेलं आहे आणि त्यांना पैकी पैकी मार्क देण्याचा प्रयत्न या आणि 50-60 हजार मुलांना, तर त्या मला वाटतं फार मोठा हा अन्याय आहे आणि मला वाटतं यासाठी आम्ही या पालकांच्या बरोबर आम्ही संघर्ष करू.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.